मी अनिल बाळनाथ भोसले, उपसरपंच सफियाबादवाडी. मी या ठिकाणी या वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरणारे सर त्यांनी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज संस्थांसाठी चाळीस लक्ष रुपयाचा सभामंडपासाठी काम केलं. त्यानंतर सावता महाराज मंदिरासाठी माझा सतत प्रयत्न असायचा आमदार साहेबाकडे की आमदार साहेब, आपण या ठिकाणी या समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे, की आमदार साहेबांनी लगेच त्याची दखल घेऊन वीस लक्ष रुपये त्या सभामंडपाकरता दिलं आणि त्याचं काम चालू झालं. ते पूर्ण जवळपास वीस मिनिट कंप्लीट होऊन आज पी सी सी उद्या परवा होणार आहे. एवढ्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी स्लॅब पडणार आहे. पंचवीस लक्ष रुपये श्री संत शिवाई माताला डोम दिला, डोमचं काम पूर्ण झालं. चाळीस लक्ष रुपये आमदार साहेब जिल्हा परिषद सदस्य असताना या ठिकाणी एक मोठं भव्य दिव्य असं त्या ठिकाणी जिथं महाराज राहतात ते मोठं त्यांनी त्या ठिकाणी बांधकाम केलं. त्यानंतर बहिणाबाईला पंधरा लाख रुपयाचा डोम दिला, गजानन महाराजाला पंधरा लक्ष रुपयाचा डोम दिला, श्री संत जगनाडे महाराज तेली समाजाकरता पंचवीस लक्ष रुपयाचा डोम त्या ठिकाणी दिला. दीड कोटी रुपये शंकर स्वामी महाराज संस्थानला दिले. त्यामध्ये आठ लाख रुपयाची कमान आदिवासी शाळेच्या पाठीवर या ठिकाणी उपस्थित आहे. शनी मंदिर, मारुती मंदिर आणि गणपती मंदिर या ठिकाणी बेचाळीस लक्ष रुपयाचा एक सभामंडप आणि पाच लक्ष रुपये विठोबा रुक्माईच्या मंदिराला या ठिकाणी दिलेले आहे. पन्नास लक्ष रुपयाचे गट्टू या शिवरमध्ये या ठिकाणी रामेश्वरी मंदिर समोर असन, या ठिकाणी आपल्या कॉलेजसमोर असतील, इकडं विठ्ठल नानाच्या समोर असन, ग्रामपंचायतीसमोर. त्यानंतर स्वामी समर्थ केंद्राला एक पाच दहा लक्ष रुपयाचा सभामंडप, मुक्तावाडीला दहा लक्ष रुपयाचा सभामंडप आणि आमच्या सफियाबादवाडी गावामध्ये एक तलाठी सजा, एक शादीखाना आणि पंधरा लक्ष रुपयाची तलाठी सजा आणि पंधरा लक्ष रुपयाचं शादीखाना या ठिकाणी सन्मान्य आमदाराच्या माध्यमातून झालेला आहे. त्यानंतर आमच्या सफियाबादवाडी भारत स्वातंत्र्याच्या नंतर या ठिकाणी भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर इडं पन्नास वर्षाच्या नंतर ज्या रस्त्याला नंबर नाही असा रस्त्याला एक साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेबांना दिले. तो रस्ता आज पूर्ण होऊन त्या सर्व शेतकरी गुळगुळीत अगदी त्यांच्या गाडी घोडीला कुठलाही त्रास न होता. आणि या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतवस्तीवर परिसरात एक साडेबारा किलोमीटर या ठिकाणी पानद रस्ते मंजूर केले. त्यामध्ये साडेपाच किलोमीटर दबाई झाला आणि पाच किलोमीटर या ठिकाणी बाकी आहे. तो रस्तासुद्धा आम्ही या ठिकाणी आता आचारसंहितेच्या नंतर काम चालू करणार आहे. आता सध्या वल्ला असल्यामुळं चालू करता आला नाही. गणपती रस्त्याला वीस लक्ष रुपये डांबर दिला, गणपती रस्त्याला टाकी दिली. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरावा करून म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला वीस नोव्हेंबरला मतदान आहे. कोणाच्याही बोलतापेला बळी न पडता मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही.
कोण काय आम्हाला सांगायची गरज नाही. या ठिकाणी पन्नास वर्षाच्या नंतर असा आमदार या तालुक्याला मिळाला. त्यांच्या माध्यमातून अतिशय तीन हजार कोटीचे कामं, काही कामं झाले असत. जो शब्द आमदार साहेबांनी दिला तो शब्द पूर्णत्वास नेला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली, त्या म्हणीप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांनी काम केलं. म्हणून येणाऱ्या काळात येणाऱ्या वीस तारखेला जनता त्यांना भरभरून असा आशीर्वाद देणार आहे. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील दोन नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करावा ही विनंती करतो. आणि आमदार साहेबांना या ठिकाणी मी आग्रहाची विनंती करतो, आमदार साहेब झाल्याच्या नंतर आता तरी यावेळेस आमदार नव्हे तर नामदार म्हणून आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी असा या ठिकाणी सर्व परिसराच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं आमदार साहेबाला भरभरून मदत करावी ही विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.